शाहीर यांना एलईडी स्क्रीनवर जे बघत असतील त्यांना दृश्य दिसत असेल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरामध्ये म्हणजे जरांगे पाटील आपल्या प्रेरणास्थानाला शिवछत्रपतींना अभिवादन करतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शिवतीर्थावर जरांगे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करून बीडच्या इतिहासात मराठ्यांच्या नेत्याचं जोरदार स्वागत होत आहे. अभिमानाचा क्षण आहे. महिला भगिनींच्या बाजूला, या बाजूला जे लोक पुरुष मंडळी स्वयं बाहेरचे तातडीने आपण गाणारा कलाकार पुढे पाठवावा. शिवतीर्थावर मराठ्यांच्या इतिहासात पहाटे तीन वाजता जे बॅरिगेट्स लावलेले त्याच्या पाठीमागे पुरुष मंडळी बसत आहेत, त्या बाजूला येऊन बसावं आपण. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे समोरचा, त्या पुतळ्याच्या डाव्या बाजूला तुम्ही समोरून बघितल्यानंतर म्हणजे दक्षिण दिशेला.